गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. नगरपालिकेची किंवा कुठलीही परवानगी न घेता हे नेमकं काय काम चालू आहे तेच पाहण्यासाठी आज गडहिंग्लज नागरी मंचची टीम कडगाव रोड गडहिंग्लज या ठिकाणी आलेली आहे.
नमस्कार, मी अझर बोजगर, गडहिंग्लज नागरी मंच गडहिंग्लज. तर काही तासापूर्वी इथल्या लोकांची आम्हाला एक फोन कॉल आला की असा असा इथं बिराई झालेली आहे आणि त्याच्यावर गडहिंग्लज नगरपालिकेला विचारता तर तिथले पदाधिकारी म्हणाले की आम्ही काय परवानगी त्यांना दिलेली नाही.
रोडला खंगावी गल्ली मी तुमच्याकडून परमिशन घेतली खुदाईची.
नाही नाही, त्यांनी काय मला तर काय दिसून येत नाही. मी त्यांना बोलवलं आपण जाऊन बघून आलो मी.
बरं, दुसरी गोष्ट, ती पाईपलाईनचं कनेक्शनचं हे आहे की कशाचं हे आहे?
काहीच माहिती ते व्यक्ती हां कोणतं ते होते.
काहीच नाही.
नाही नाही नाही, त्यांना बोलवलं मी इकडं.
नाही, नगरपालिकेचा जरी साहेब विषय नसला तरी रस्ता नगरपालिकेचा आहे.
हं.
त्या कॉन्ट्रॅक्टरनी नगरपालिकेची परवानगी घेतलेत का एवढंच आम्हाला पाहिजे.
हो, रस्ता नाही. हो हो, घ्यायला पाहिजे. ते घेतले का नाही घेतले खात्री करणं त्यांना तिथं बोलवलं आहे. कोणती व्यक्ती मला माहीत नाही आहे.
नाही नाही, घेतले का नाही वगैरे त्यांच्याकडं तुमच्याकडं काहीतरी असणार ना प्रूफ.
इथं माझ्याकडे काही नाही आहे. त्यांना बोलवलं इकडं की शिवसाहेबांनी भेटायचं आणि तुम्ही अर्ज द्या काय असेल तर त्याचा, नसेल तर काय.
हां, म्हणजे त्यांनी अजून परवानगी घेतलेली नाही हे स्पष्ट होतंय साहेब.
अजून तर काय आलं नाही. आत्ता काम आत्ता तर काम थांबवलं आम्हाला.
उगाच मोगम सांगू नका.
हो हो, आम्हाला तर कळालं, आम्ही लगेच काम थांबवलं.
एक प्रकार जर विचार केला तर कॉन्ट्रॅक्टर यांची गडहिंग्लज शहरामध्ये हुकुमशाही ही झालेली आहे असं आम्हाला दिसून येते की गडहिंग्लज शहरामध्ये आता गेल्या वेळेला पण बघितलं की पाण्याची पायपाची खुदाई झाली, अजूनपर्यंत ते रस्त्याचं काम त्या ठिकाणी झालेलं नाही. आणि आता दोन वेळा पावसाचा जो गडहिंग्लजमध्ये धुमाकूळ झाला आणि त्याच्यामध्ये पूर्ण गडहिंग्लज चिखलमय झालं, तरीसुद्धा नगरपालिकेचं त्याच्यावर लक्ष नाही. आणि असं जर या ठिकाणी जर तुम्ही बघत आहात की किमान बघितलं तर 200 ते 300 फूट खुदाई भरपूर पद्धतीने त्यांनी बेकायदेशीर या ठिकाणी केलेले आहेत.
एक
थांबवलं.
मग साहेब, अशा पद्धतीनं जर नगरपालिकेची परवानगी न घेता नगरपालिकेचा रस्ता एखाद्यानं खणला तर त्याला काय पनिशमेंट असू शकते?
त्याच्याकडे आपण दंड भरून गेला की त्यांना दंड एक भरला पाहिजे, नसेल तर मग त्याच्यावर कारवाई होईल.
बरं साहेब, आता त्यांनी न सांगता जो एक 400-500 मीटर रस्ता खणलेला आहे तो रस्ता पूर्ववत करण्याची जबाबदारी कुणाची असणार?
नाही, ज्यानं हे केलं, काय नुकसान केलं त्याची जबाबदारी ती त्यानंच करायला पाहिजे.
गडहिंग्लज नगरपालिकेला मी एवढंच सांगतो की योग्य त्या वेळी त्यांच्यावर त्या कॉन्ट्रॅक्टरांच्या वर कायदेशीर कारवाई जरा झाली नाही, आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
त्याशिवाय साहेब काय झालं तिथं प्रॉब्लेम, त्याशिवाय लोक ते गप्प बसणार नाहीत तिथे.
नसेल तर मग नाही नाही, असू दे, बघून आलो ते साहेबांसोबत त्याचा रिपोर्ट घेतो, ते आले की त्यांना बोलून घेतो आपण.
सर्व आम्ही गडहिंग्लज नागरिक मंचची लोक तिथं जाऊन सगळं सर्वे करून आलो, बघितलं, तिथली परिस्थिती बघितली, लोकांच्या अडचणी बघितल्या. आता आम्ही तिथं चालता येणार म्हणजे जायलाच येणार, तुम्ही सुद्धा बघितलाय साहेब.
बायका पडालेत त्या खड्ड्यात. आता
हो हो,
त्यासाठी योग्य ती कारवाई करा त्यांच्यावर, एवढीच आमची विनंती.
चालेल चालेल.
गेल्या टायमाला जरा बघितला पाण्याची पायपाची खुदाई झाली, अजूनपर्यंत त्या रस्त्याचं पूर्णपणे काम झालेलं नाही. दोन पाऊस झाला अजून पण चिखल मिळाले, लोक त्याच्यावर सुद्धा पडतात, बरोबर आहे. ते आता बेकायदेशीर खुदाई झाली आहे, बेकायदेशीर खुदाई झाल्या ते तर लवकर काम होणार नाही, पण अशा लोकांना सोडू नका, त्यांच्यावर कठोर कारवाई करा, पुढे जाऊन त्यांची अन्यथा तिने काही करू नये असं.
वीज विद्युत मंडळानं नेमकी ही परवानगी कुठल्या बेसवर दिली, की त्यांनीही ही परवानगी अजून दिले की नाही, हे पाहण्यासाठी आम्ही आलो आहोत MSCB कार्यालयामध्ये.
कुठलंही आता कनेक्शनचं काम असेल तर दोन प्रकारे होते.
हां
एक कंझ्युमरनं स्वखर्चानं करायचं, त्यात आमचा काही हस्तक्षेप नाही किंवा काही नाही.
अगदी.
त्यांनी लाईन सगळी टाकून करायची स्वखर्चानं, सगळं मग ऐका तर, सगळं स्वखर्चानं मटेरियल आणायचं, स्वखर्चानं लेबर चार्जेस लावायचं आणि काम करून घ्यायचं.
हां, काही करून जरा MSCB तिथून आम्हाला वायर जरा घालून देत असेल तर त्याला डॉक्युमेंट नगरपालिकेची त्याला परवानगी 100% लागते साहेब.
डॉक्युमेंट्स,
ते नगरपालिकेची
ते डॉक्युमेंट्स साहेब तपासले काय?
तुमच्याकडे ऐकून ऐकून की ती डॉक्युमेंट तुम्ही तपासून त्यांना म्हणजे आम्ही काम करून देतो असं म्हणून तुम्ही परवानगी दिलाय का?
वैयक्तिक त्यांना परमिशन घेऊन काम करायचं आहे. DEDF म्हणजे डेडिकेटेड डिस्ट्रीब्युशन फॅसिलिटी, डेडिकेटेड म्हणजे तेवढ्या कंझ्युमर पुरतंच, त्याला दुसऱ्याला कनेक्शन पण त्याच्यावर देता येत नाही आम्हाला.
बरोबर.
पण त्याने ते सगळं पेपर वर्क करायला पाहिजे, आम्ही करणार नाही.
तुम्ही पाहणी काय ते
कनेक्शन देता त्यावेळी तुम्ही कागदपत्र तुम्ही बघता की नाही?
त्यावेळी बघतो की, हो बघणार की,
त्यावेळेला बघणार.
हा, मग ते म्हणालो.
तुमचं ऑब्जेक्शन असेल तर ॲटोमॅटिक थांबेल ते. आमच्या सेक्शन ऑफिसरना बोलून सांगतो ते
बोलून
नगरपालिकेचे काय असतील ते परमिशन वगैरे घ्या आणि मग तुमच्या कामाला सुरुवात करा, असं तुम्ही त्यांना सांगितलं की होऊन जाईल ते.
विषय संपून जाईल.
साहेब, ह्याच्या पुढून तरी नगरपालिकेची परवानगी असलेली किंवा डागडुजीची पत्र घेऊनच तुम्ही परवानगी द्यावी अशी आमची विनंती आहे.
हो हो हो, तसं सूचना सगळ्यांना आपण खाली देऊन योग्य ते कारवाई करायची.
गडहिंग्लजमध्येच अगोदर रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत हे समजून आले आम्हाला. शाळेची पोरं वगैरे रस्त्याने जातात आणि खड्ड्यातून पडत चाललेत. आणि आता कडगाव रोडला खनगावे नगरमध्ये ॲक्च्युली असा 300 फुटाचा रस्ता खोदून टाकलेला आहे कॉन्ट्रॅक्टरांनी. परमिशन कुणाचीही त्यांनी घेतलेली नसून पुढं आता ते रस्ता करून देतील काय नाही हे माहीत नाही. आणि त्यांनी जबाबदारी जी घेतली आहे खणून घ्यायची, नगरपालिकेची परमिशन घ्यायला नाही. आता त्यांनी लेखी लिहून द्यावं की आम्ही हा रस्ता पुनर् लोकांना करून देणार, कारण लोकांनी आता इथून पुढे जायचं कसं, जायला अक्षरशः रोडच नाही आहे. त्यामुळे लोकांच्या अडचणी भरपूर वाढलेल्या आहेत. आणि आता ह्या कॉन्ट्रॅक्टरांनी लेखी लिहून द्यावे की बाबा आम्ही हा रस्ता आपल्याला करून देतो म्हणून.
नगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता मनमानी कारभार करत कडगाव रोड खनगावे नगर इथला रस्ता खुदाई करण्याचं काम ज्या कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं आहे त्यावर नगरपालिका आता कोणती ॲक्शन घेते हेच पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
सर्वप्रथम जनगर्जना लाईव्ह परिवाराला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तसंच एक सक्षम महिला म्हणून आमच्या लताताई जे काम करतात ते खरेखर कौतुकास्पद आहे. पुन्हा त्यांना सुद्धा मी वैयक्तिक गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.